नमस्कार मित्रांनो, Pavan kayande ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, आपण गेलेले मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आपलं बाजरं उगवण शक्ती असं नेमकंच उगवू लागलं तुम्ही पाहिलेलं आपला हे व्हिडिओ. चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आपलं बाजरं केवढं झालेलं आहे. पेरणी झाल्यापासून तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आपलं बाजरं आता केवढं झालेलं आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला ना येळ घातल्यापेक्षा चला आजच्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. हे मित्रांनो बघा आपलं हे असं आपलं बाजरे पहा केवढं झालेलं आहे. पहा टोंगळ्याला लागलेले काही काही बाजरे मित्रांनो आपलं. हे असं आपलं बाजरे या बांधापासून तर त्या बांधाला आपण बाजरी पेरेली मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे बघा केवढं झालेले पहा बाजरे मित्रांनो आपलं. तर आपण पाहिलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, आपण नेम पहिलंच पाणी देऊ लागलं तर बाजऱ्याला, तर व्हिडिओ टाक टाकला होता आपण मागच्या. तर आता पहा ह्या व्हिडिओमध्ये पहा केवढं झालेलं आहे आपलं बाजऱ्याचं मित्रांनो. पहा टोंगा लागायला आलेलं आहे काही काही, पहा कसं दाटवाट उगलेलं आहे. एक नंबर असं बाजरं आपलं उगणी शक्ती बी मस्त झालेली आहे आणि डबल बाजरी बी असं हिरोकच आहे मित्रांनो. तर याला हे बघा मित्रांनो, असं आपलं बाजरं आहे बघा. पहा एका एका पिल्याला चार चार असे पाच पाच पिलं फुटलेली आहे बघा मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, तीन चार असे पिलं फुटलेली आपल्या एका एका बाजऱ्याला मित्रांनो. अजून हे काहीच नाही मित्रांनो, अजून डबल एका एका पिल्याला आपले पाच नाही तर सहा असे आपल्या बाजरीचे कोंब येते मित्रांनो. तर हे बघा झडीत लय मित्रांनो, आम्ही एक एकर बाजरी पेरेली आपण. आपल्या खायच्या पट्टीत बी पहा ते जरासं पतलं निघलेले, तर आपण त्या दिवशी शिपून दिलेले आहे, ते बी उगायला आलं मित्रांनो. काही पतलं झालं तर आपलं बाजरं कसं पतलंच पाहिजे मित्रांनो. बाजरं पतलं असलं तर तेवढं पतलं असलं तेवढं आपलं बाजरं झाड करते आणि डबल त्याला पिलं बी फुटते मित्रांनो. तर आपल्याला दिसतं सध्या आता पतलं आहे आपलं बाजरं, तर पतलं बाजरं असलं तर झाड करतं आहे, डबल त्याची वाढ होती, डबल त्याला अशा खालून त्याला जास्ती डिऱ्या बी फुटते मित्रांनो. एका झाडाला एका दाण्याला त्याला दहा दहा आणि पंधरा पंधरा अशी पिलं फुटते मित्रांनो बाजऱ्याला. तर असं आपलं पीक हे बाजरी घेतलेले आपण पेरेली मित्रांनो. एक एकर खालच्या पट्टीत अर्धे एकर आणि वरच्या पट्टीत अर्धे एकर असं एक एकर आपण बाजरी पेरेली मित्रांनो. हे बघा असं आपलं बाजरी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, हे असं बाजरी आपलं.
कसं वाटला कसं नाही व्हिडिओ मित्रांनो, शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. राम राम, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.